नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ऋषी खरात. नैसर्गिक आपत्ती किंवा वेळोवेळी पडणारा महाराष्ट्रामध्ये दुष्काळ यामुळे शेतकऱ्याचं वार्षिक उत्पन्न हे कमी होतं आणि उत्पन्न कमी झाल्यामुळे शेतकरी हा कर्जाची परतफेड करू शकत नाही. त्यानंच अनुषंगाने महाराष्ट्रातील जवळपास 1060 तालुके हे दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आलेले आहे आणि यामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे किंवा शेतीशी निगडीत जे कर्ज आहे त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णयसुद्धा या ठिकाणी आलेला आहे. तो शासन निर्णयसुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. तुम्हाला जर काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ किंवा दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यातील 1021 महसुली मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीने देण्यात आलेले. म्हणजेच काय तर ते दुष्काळग्रस्त तालुके आहेत त्या ठिकाणी आता या सवलती देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनामार्फत घेण्यात आलेला आहे. त्यासाठीच हा शासन निर्णय आज दिनांक 29 डिसेंबरला या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता बघू शकता तुम्ही या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती घटनांमुळे बाधित होणाऱ्या आपत्तीग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावावर निर्णय घेण्यासाठी कायमस्वरूपी मंत्रिमंडळ या ठिकाणी नेमण्यात आले होतं 13 जून 2018च्या शासन निर्णयानुसार. मग या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्येच निर्णय देण्यात आलेला आहे की महाराष्ट्रातील जे दुष्काळ सदृश जे तालुके आहेत त्यामध्ये सवलती देण्यात याव्या अशा प्रकारचं सांगण्यात येते. मग या ठिकाणी तुम्ही बघू शकता 31 ऑक्टोबर 2023च्या शासन निर्णयाने राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेले आहे. तसंच 10 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयाने या व्यतिरिक्त राज्यातील इतर तालुक्यातील महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये कमी पर्जन्यमान असल्याचे आढळून आले. आता या ठिकाणी कमी पर्जन्य असेल किंवा दुष्काळ म्हणून घोषित करण्यात आले असेल, मग या जे कमी पर्जन्यमान झालेल्या महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती या ठिकाणी लागू करण्यात येतील. मग त्या ठिकाणी काही सवलतीसुद्धा देण्याचा निर्णय शासनामार्फत घेण्यात आलेला आहे. मग त्यामध्ये काय राहील तर जाहीर केलेल्या सवलतीमध्ये सहकारी कर्जाचे पुनर्गठन असेल किंवा शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती अशा सहकार विभागाच्या संबंधित सवलती किंवा उपाययोजनाचा यामध्ये समावेश असणार आहे. मग त्या ठिकाणी जर बघितलं तर या अनुषंगाने शासन निर्णय या ठिकाणी घेण्यात आला होता. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता सन 2023च्या खरीप हंगामात महसूल व वन विभागाचा यांच्यामार्फत राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि इतर तालुक्यामध्ये ज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पर्जन्य 75%पेक्षा कमी पाऊस झाला असेल किंवा मग 750 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस झालेल्या क्षेत्रामध्ये असे 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करून त्या ठिकाणी उपाययोजना लागू राहतील. मग त्या ठिकाणी बघू शकता 31/10/2023च्या GRनुसार 24 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ, 16 तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला आहे आणि 10/11/2023च्या GRनुसार 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून खरीप हंगामातील 2023 शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती व अल्पमुदतीचे जे पीक कर्ज आहे त्यामध्ये ठिकाणी ते अल्पमुदतीचे पीक कर्जाचे मध्यम मुदत पीक कर्जात पुनर्गठन करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आली. अल्पमुदतीचे पीक कर्जात हा मध्यम मुदत पीक कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता आहे. मग त्या ठिकाणी ज्या व्यापारी बँका आहेत, सार्वजनिक बँका किंवा खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँका, संबंधित जिल्हावर्ती बँकांना आवश्यक ती माहितीसुद्धा या ठिकाणी दिली आणि त्यांना कारवाई करण्याससुद्धा सांगण्यात आले. खरीप हंगाम 2023 पीक कर्जाचे परतफेडचा दिनांक 31 मार्च 2024 असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यामध्ये जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन 2023च्या खरीप हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात येईल. म्हणजेच काय तर त्यासाठी तुम्हाला स्वतः बँकेमध्ये जाऊन या ठिकाणी लिहून द्यावं लागेल अशा प्रकारे सांगण्यात येते. असा आदेशसुद्धा या ठिकाणी दिला झाला. हे आदेश रद्द न केल्यास पुढील 6 महिन्याच्या कालावधीप्रमाणे लागू राहतील असं सुद्धा सांगण्यात येते. मग त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका किंवा महाराष्ट्र राज्य सहकारी बँका, संबंधित जिल्हावर्ती बँकांना सुद्धा सांगण्यात आले. अशा प्रकारचा हा शासन निर्णय. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत.